रक्ताचा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाल्ली की उलट्या व्हायला चालू होतात, त्या अवस्था आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात, ही वस्तुस्थिती.
ऐकलंच नाही आणि पाहिलं नाही तर कोणी आक्रमक होऊन काय उपयोग? मी ऐकलंच नाही, बघितलं पण नाही.
म्हणून मला असं वाटतंय का सन्माननीय मुख्यमंत्री महोदय याच्यावर जे काही भाष्य करायचं आहे ते करतील.
तानाजी सावंतने जे वक्तव्य केलं आहे ते पूर्वीचं असलेला रेफरन्स त्याच्यात आहे.
मी हे ऐकलं नाही आणि पाहिलं नाही.
नाही, पण सर, त्याच्यावर राष्ट्रवादी आक्रमक झाली.
पण मी ऐकलंच नाही आणि पाहिलं नाही तर कोणी आक्रमक होऊन काय उपयोग? मी ऐकलंच नाही, बघितलं पण नाही.
नाही, खरं म्हणजे ते काय बोलले मला माहीत नाही, ज्यांचा त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब सर्वाला विश्वासात घेऊन काम करतात, सर्वाला सन्मान देतात. ते देवेंद्रजीचाही विचार विनिमय करून निर्णय घेतात आणि अजितदादाचाही. शेवटी मुख्यमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी ते पाळतात. एखादे मंत्री महोदय इंडिव्हिज्युअल काय बोलले मी त्याच्याबद्दल बोलणं उचित होणार नाही, परंतु या सरकारमध्ये सर्वांनी एकत्रित येऊन काम केलं, एकत्रित येऊन अनेक निर्णय घेतले, तर यामध्ये आपण शेतकरी, शेतमजूर, गोर, गरीब, दलित, पीडित प्रत्येकाच्या अपेक्षा वेगळ्या आहे. मी काल दिवसभर संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्हाधिकारीने लाडली बहीण ही योजना असेल किंवा ज्या शासनाचा अनुदान ज्याला दिला जातो तो शासनाचा अनुदान कोणत्याही बँकेमध्ये तो खाता लॉक करू नये, त्या खात्यामध्ये पैसे जे दिलेले अनुदान म्हणून त्याचा कर्जामध्ये वरती करू नये असा आदेश दिला. त्यानंतर महापालिकेत बसलो. महापालिकेत पाच दिवसापासून पाण्याची अडचण या शहरामध्ये होती, त्याची माहिती घेतली, आढावा घेतला आणि आठशे बावीस कोटी रुपये जे महाराष्ट्र सरकारचा जी आर ते सन्माननीय या संभाजीनगरचे आयुक्त महोदय जी श्रीकांत यांना दिला आणि तात्काळ याचा जो अठ्ठ्याहत्तर टक्के कामं प्रगतीपथावर आहे, उर्वरित कामं तात्काळ करावी आणि येणाऱ्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये चोवीस तास पाणी कसं मिळेल त्याचा नियोजन बसून गेलं. किती पाणी एम एल टी आपल्याकडे येतोय, किती आपण वितरित करतोय, कोणत्या दिवशी करतोय आणि ह्या ज्या आता पाण्याच्या टाक्याचा नवीन काम चालू आहे तो किती दिवसामध्ये त्याचाही आढावा घेतला. काही अनेक उद्यानं, अनेक शहरामध्ये वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण योजना आणि नाविन्यपूर्ण जो काही प्रयोग करू लागले जी श्रीकांत त्याला लोकांचा विश्वासात घेऊन काही ठिकाणी त्यांनी खंत माझ्याकडे व्यक्त केली का त्यांच्या शाळा असतील, काही ठिकाणी ओपन स्पेस असतील, त्याचा दुरुपयोग होतोय, तर त्याचा सदुपयोग व्हावा आणि चांगल्या पद्धतीचा नशाखोरीच्या विरुद्ध लढा लढण्याचा त्यांनी जो संकल्प केला त्यालाही मी सांगितलं की आमच्या शहरामध्ये कोणतीही नशाखोरी होणार नाही, शहराच्या चारही बाजूला काही होणार नाही, याची दक्षता निश्चित घेतली जाईल.
नाही, पण तानाजी सावंतांचं हे विधान महायुतीला थोडंसं तडे जाणार आहे ना, त्यांना समज वगैरे देण्याची तर गरज आहे.
नाही, आता याच्यावर, याच्यावर निर्णय सन्माननीय मुख्यमंत्री महोदय घेतील. आमच्या पक्षाचे प्रमुख, या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचा सर्वांचा अधिकार बोलण्याचा, त्यांचा आदेश जे दिलं त्याचा पालन करण्याचा अधिकार मुख्यमंत्री महोदय आदेश देतात आणि आम्ही मंत्री मंडळाचे सर्व सहकारी त्याची अंमलबजावणी करतात. म्हणून मला असं वाटतंय की सन्माननीय मुख्यमंत्री महोदय याच्यावर जे काही भाष्य करायचं आहे ते करतील. माझ्यासारख्या एखाद्या मंत्र्यांनी, एक मंत्र्यांनी दुसरा मंत्री, एक पक्षांनी दुसऱ्या पक्षाच्या विरुद्ध बोलणं सोयीस्कर.
तानाजी सावंतनी जे वक्तव्य केलं आहे ते पूर्वीचं असलेला रेफरन्स त्याच्यात आहे. वक्तव्य कालच केलंय, परंतु त्यांनी सांगितलं की काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जेव्हा आम्ही बसायचो त्या टायमाला आम्हाला मळमळ व्हायची आणि हीच खरी अर्थानं मळमळ उठावाच्या स्वरूपात बाहेर आली. आम्ही अनेक वेळेला उबाठा गटाचे नेते माननीय उद्धव साहेबांना सांगायचो की त्यांच्यावर राहू नका आणि ते ऐकत नव्हते. त्यांना एक पाच वर्षाचा टेन्युअर द्यायचं जे काही राष्ट्रवादीवाले शरद पवारांनी सांगितलं होतं त्याच्या त्या एका प्रलोभनापायी ते कोणाचं ऐकायच्या मनस्थितीत नव्हते आणि ते ती भावना तानाजी सावंतने व्यक्त केलेली आहे. आणि मला वाटतं आता या घडीला shivsena असेल, भाजप असेल, अजितदादा असतील, अजितदादाची राष्ट्रवादी असेल, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि आमच्या का आमच्यामध्ये किंतु परंतु कुठे नाही आहे.
पण असल्या वक्तव्यामुळे वाद होण्याची शक्यता आहे. आता राष्ट्रवादीचे लोकही बोलायला लागले आहेत त्यावर, म्हणजे ajit pawar गटाचे.
हे बघा, युती जेव्हा कुठे होते काय होतंय की महायुतीमध्ये एखादा जरी वाक्य कोणाच्या तोंडातून निघलं तर त्याचा इतका मोठा प्रोपोगंडा केला जातो. भाजपच्या कार्यकर्त्याने ठाण्याची सीट मागितली, युतीमध्ये बेबनाव. शिवसेनेने भाजपची जागा मागितली, युतीमध्ये बेबनाव. हे असे वक्तव्य येतात आणि त्याच्या आम्हाला आता सवय होत चाललेली. परंतु तुमच्याही माध्यमातून आमच्याही कार्यकर्त्याला जे सांगण्यात आलं ते मान बोलतोय की आमच्या नेत्यांनी, मग ते एकनाथ शिंदे साहेब असेल, ते देवेंद्र फडणवीस असतील, ते अजितदादा असतील, त्यांनी कार्यकर्त्यांनी आपला संयम सोडू नये. जी आपली काही मागणी असेल किंवा जे आपलं मत असेल ते नेत्यांजवळ व्यक्त करावं असं वारंवार सांगितलेलं आहे. परंतु तरी दुर्दैवाने काही वेळेला एखादी रिॲक्शन एखाद्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जर एखाद्याने केली तर त्याला रि रिॲक्ट होणं ज्याला म्हणतात ते एखाद्याकडून होतं आणि त्याबद्दलची सुद्धा दखल पक्ष घेतो.